तुपाने आपण बघू शकता, तुपाने हात पूर्ण भरलेले आहेत.
ही पुरणपोळी.
तुम्ही तुम्ही बघत असाल, असं वाटतं काहीतरी करपलेलं खातोय आपण. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मी आपलं स्वागत करत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं की नाव आहे Safar Swaad आणि Samvaad. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल, हा अनोळखी चेहरा आहे तरी कोण? तर मी आहे स्नेहा. माझ्याकडून आपल्याला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, आपला नेहमीचा चेहरा आहे तरी कुठे? तर मी स्वागत करते क्षितिजांचं. क्षितिजा.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मी क्षितिज पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आणि जसं स्नेहा बोलली, मी देखील तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तर तुम्हाला माहीतच आहे, गुढीपाडवा बोलल्यावरती गोडधोड आलंच आणि गोडधोड बोलल्यावरती तर पुरणपोळी ही खाल्लीच पाहिजे. तर हीच एक्सप्लोअर करायला आज आम्ही आलो आहोत Puranpoli ghar वाशीमध्ये. तर चला, बिना टाईम वेस्ट करता आपण पुरणपोळी एक्सप्लोअर करू. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत वाशीच्या पुरणपोळी घरमध्ये. इथे खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पुरणपोळी आहेत. तर जी आपली ट्रेडिशनल पुरणपोळी आहे, Dal Puranpoli आणि खोबऱ्याची पुरणपोळी, ही घेऊन आपण सुरुवात करूया. चला मग. तर मित्रांनो, आता जी ऑर्डर केलेली आहे आपण Dal Puranpoli, जी आपली ट्रेडिशनल आहे ती आणि खोबऱ्याची पुरणपोळी आलेली आहे. तर स्नेहा, तुला कंट्रोल होते का?
बिलकुल नाही, एवढं सारं तूप बघून मला बिलकुल कंट्रोल नाही होते.
मग कर सुरुवात.
तर सुरुवात.
तू ती वाली खा, मी ही खोबरेवाली खातो. हम्म.
गरम गरम एक चटके लागतात अक्षरशः हाताला.
मस्त त्यांनी तूप वगैरे टाकलंय ना, एक नंबर लागते.
आणि तुपाने आपण बघू शकता, तुपाने हात पूर्ण भरलेले आहेत.
कशी लागते ती?
मजा, खाऊन बघ.
तूही खाऊन बघ पहिली.
धर, चेंज करूयात आपण.
ही तर मी ही ही तर मी खूप वेळा खाल्ले, जी आपली ट्रेडिशनल आहे ती घरी वगैरे बनते. खोबऱ्याची जरा युनिक वाटली मला, जी मी पहिल्यांदाच खाल्ले.
खूप छान आहे. बघून असं वाटतंय नारळाचं सारण आतमध्ये भरलेलं आहे. मोदकांचं आणि पुरणपोळीचं एक मस्त कॉम्बिनेशन आहे हे. तर ट्राय करायला काही हरकत नाहीये, खूप छान आहे, नक्कीच ट्राय करा तुम्ही.
आणि ही पुरणपोळी तर अशी आहे ना, विरघळते तोंडात गेले गेले विरघळते ही वाली.
हा हा गूळ आणि डाळ मिक्स करून जी चव लागते ना, अप्रतिम आहे, अप्रतिम. जर मित्रांनो जर पुरणपोळीबद्दल बोलायचं झालं, ही तर मी रोज म्हणजे प्रत्येक वेळी खातोच, ही आपल्या घरात बनते डाळवाली पोळी. ही मी पहिल्यांदा खाल्ली, जी की खूप युनिक होती माझ्यासाठी. आणि जसं स्नेहा बोलली, मोदक म्हणजे मोदकच्या आतलं जे सारण असतं ना ते त्या पुरणपोळीमध्ये टाकले आणि तुपासोबत एकत्र होऊन जे चव लागते ना भाई, अप्रतिम आहे, अप्रतिम.
ही आपली ऑथेंटिक Puranpoli आहे, महाराष्ट्राची सगळ्या घरोघरात बनणारी Puranpoli आहे. आणि हे
प्रत्येक प्रत्येक फेस्टिवलला बनणार आहे.
येस, आणि ही काहीतरी नवीन आहे. तर दोन्ही पुरणपोळ्या ट्राय करण्यासारख्या आहेत. ज्यांना घरी बनवायला जमत नाहीत पुरणपोळ्या सणावारी, तर ते इथे येऊन नक्कीच घेऊ शकता. दोन्ही पुरणपोळ्या ट्राय करण्यासारख्या आहेत. तर आपण बघू शकता इथे खूप साऱ्या प्रकारच्या पुरणपोळ्या आहेत.
आज जी स्नेहा बोलेल ना ती Puranpoli आज खायची आपण. बोल आता कोणती खायची आहे तुला?
तर आता आपण फळांच्या का नाही ट्राय करूयात. बघ,
मग कर ना, कोणती तुला पाहिजे ती घे.
अननस Puranpoli आणि फणस Puranpoli. आता आपल्या पुरणपोळ्या आलेल्या आहेत. तर आपलं आता आपल्याला गेस करायचं आहे कोणती Puranpoli कुठली असणार आहे. खाऊन बघूयात.
कोणती आहे सांग.
मी तर गेस केलंय, तुला समजलं?
माझे पण हां मग काय,
तू सांग पहिले.
माझी आहे पायनॅपलवाली.
येस, माझी फणसवाली आहे.
हे बघ मी तुला सांगतो कशी ओळखली मी. हे पायनॅपलचे बघ पूर्ण असे धागे धागे दिसतात जे असतात ना पायनॅपलला, तसे पूर्ण दिसतात, त्याच्यावरूनच मला समजलेलं ही पायनॅपलवाली आहे.
पण फणस Puranpoli तू फक्त एक बाईट तोंडात टाकलंस की तुला फणसची कंप्लीट चव येते.
हां
मला तर खूप आवडलेली आहे, मस्त आहे.
मी पण खाऊन बघतो.
मी ही ट्राय करते मग, चेंज करूया.
हे तूप बघ ना किती, अरे खतरनाक, असं वाटतं फणसच टाकलंय नुसतं पुरणपोळीमध्ये. मित्रांनो जे आपण ह्या पुरणपोळ्या आहेत ना त्याच्यामध्ये जे त्यांनी म्हणजे पायनॅपल किंवा फणस वगैरे जे पण असेल ते त्यांनी असं आर्टिफिशियल स्वीटनर वगैरे म्हणजे फ्लेवर्स नाही टाकलेले, प्रॉपर त्यांनी फणस टाकलं आहे, पायनॅपल टाकले, जे काय ते सगळं नॅचरल ठेवलेलं आहे त्यांनी. तर त्याच्यामुळे Puranpoli खायला खरंच खूप मजा येते. मी एक म्हणजे बघितलंच ना, जे आपल्या घरी वगैरे पोळ्या बनतात बघ, तेलाच्या बनतात किंवा म्हणजे आपल्या नॉर्मल असतात त्या पिठाच्या बनतात, बरोबर. पण त्याचं कसं असतं, पुरण तोडलं म्हणजे पोळी तोडल्या तोडल्या सगळं पुरण पसरतं. यांचं पसरत बिसरत नाही, यांचं प्रॉपर म्हणजे हाय त्या जागेवरच कसं काय राहिलं हे मला समजत नाही. ह्या पुरणपोळ्या तर अप्रतिम होत्या. तुला कोणती आवडली आजी सर्वात जास्त?
मला आत्तापर्यंत सगळ्यात जास्त नारळाची Puranpoli आवडली आहे.
हम्म.
आज माझी मज्जाच आहे, मला सगळ्यात पुरणपोळ्या ट्राय करायला भेटणार आहेत.
आता ह्या पण आम्ही संपवतो संपवतो म्हणजे थोड्याच खाणार आहे, कारण खूप व्हेरायटी आपल्याला ट्राय करायची आहेत. दुसरी ऑर्डर करूया, कोणतीच नाही तुला वाटते बघ आता पटकन.
तर आता आपण Badam Puranpoli आणि Anjeer Puranpoli ट्राय करूया, ड्रायफ्रूट Puranpoli. चला,
डन डन, जी ही बोलेल ती करायचीच आहे आज.
तर मित्रांनो, आपल्या पुढच्या दोन पोळ्या आलेल्या आहेत, जे की बदाम आणि अंजीर. ह्याच्यात इतका काही डिफरन्स नाही, लगेच ओळखून येतं. हा बदाम आहे आणि हा डार्क वाले तो अंजीर आहे. तर आता ही ट्राय करूया, बघूया कशी लागते.
अंजीर आहे.
बदाममध्ये मला असं म्हणजे जरा वेगळं असं काय वाटत नाही, म्हणजे प्रॉपर एकदम बदाममध्ये असं जास्त काही लागत नाही. गोड आहे, साखर जरा जास्त वाटते या बदामामध्ये, म्हणजे गुळ जरा जास्त वाटते, साखर नसेल.
पण जर तुम्ही अंजीर ट्राय केली ना, आपल्याकडे अंजीर वडी भेटते, ती जशी एकदम प्युअर अंजीरची असते तसंच ह्यामध्ये सुद्धा अंजीरचे परफेक्ट फ्लेवर येत आहे.
अंजीर
मस्त लागत आहे.
मी जर खरं सांगायचं गेलं तर आत्तापर्यंत अंजीर कधीच नाही खाल्लेला. हे माझं फर्स्ट टाइम आहे जे मी अंजीर खाणार आहे. मला म्हणजे ते जरा
नक्कीच ट्राय कर, तुला पश्चाताप होणार नाही ही हे अंजीर ट्राय केल्यावर.
हम्म मस्त आहे, मस्त. मला काय आवडलं माहिती आहे का, त्या अंजीरच्या ज्या बिया लागतात बघ आतमध्ये, अशा कुरकुरीत कुरकुरीत असा आवाज येतोय खाल्ल्या खाल्ल्या बियांचा, का काय टरट वाजतंय. त्याच्यामुळे ही पुरणपोळी ना मला खूप आवडली ही वाली.
तो क्रंचीनेस आहे अंजीरचा त्याच्यामध्ये, सॉफ्टनेस आहे, त्यामुळे सॉ सॉफ्ट पण क्रंची असं खूप छान टेस्ट येते.
हम्म बदामवाली चांगली आहे, म्हणजे ट्राय करण्यासारखी आहे, पण मी म्हणजे रेकमेंड नाही करणार ही, कारण एवढं काय त्याच्यामध्ये बदामाचं फ्ले म्हणजे चव नाही येते. म्हणजे ह्या पुरणपोळ्या खाल्ल्या, अजून कोणती इच्छा आहे?
मी मुलगी आहे, चॉकलेट <laughs> चॉकलेट तर झालंच पाहिजे.
हां आहेस. अच्छा, मुलींना चॉकलेट खूप आवडतं.
चॉकलेट करूयात.
चालेल, एक चॉकलेट करू, एक माझ्या आवडीची तरी विचार.
तुला कोणती पाहिजे?
मला खजूरवाली खायची. एक चॉकलेट करू आणि एक खजूरवाली खाऊया.
चालेल चल.
तर मित्रांनो, आपल्या पुढच्या दोन पुरणपोळ्या देखील आलेल्या आहेत. एक तर चॉकलेट आहे आणि एक खजूर, जी की माझ्या आवडीची आहे. आता स्नेहा, तू ही वाली घे बाई, तुझी चॉकलेटवाली, मी माझी खजूरवाली घेतो. आणि तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की दोन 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 पुरणपोळ्या असे का मागवतात, तर पुरणपोळी ही खायला म्हणजे गरमच मजा येते. आता टेस्ट करून बघूया ही पुरणपोळी.
तुम्ही तुम्ही बघत असाल असं वाटतं काहीतरी करपलेलं खातोय आपण, पण नाही, हे चॉकलेट आहे.
काळी पुरणपोळी तुम्ही पहिल्यांदाच बघितली असेल, मी पण आयुष्यात पहिल्यांदा काळी पुरणपोळी बघितली. कशी लागते चॉकलेटची पुरणपोळी? तो एक्सप्रेशनवरून असं ते दिसतं का?
ठीकठाक आहे. तर तुम्ही बघू शकता चॉकलेट पुरणपोळीमध्ये सुद्धा तूप आहे, ते पण भरभरून घातलेलं आहे.
वियर्ड कॉम्बिनेशन आहे चॉकलेट आणि तूप, मी पहिल्यांदा बघितलंय.
खूपच जास्त वेअर्ड कॉम्बिनेशन आहे. पहिल्यांदा थोडी चव वेगळी वाटते, पण जसे खातोय तशी चव वाढत जाते आणि ब्राउनीसारखी थोडीशी अशी चव येते ह्याला. तर खूप छान लागते, पण त्याला थोडा वेळ द्यावा लागतो. तुला ट्राय करायची आहे?
ही वाली खाऊन बघतो मी, ती खाऊन बघतो.
हम्म. ठीक आहे.
हम्म. त्याला वेळ द्यायला लागतो, मी आधीच बोललेली आहे.
हम्म. म्हणजे चांगली पण असेल, पण कॉम्बिनेशन काही मी कधी ट्राय नाही केलं आणि जिभेवरती चव कधी नाही, त्याच्यामुळे मला जरा वियर्ड वाटलं.
हम्म.
पण काय पण बोला, ह्यांच्यात तूप जे टाकलंय ना ह्यांनी, Puranpoli बोलल्यावरती तुपाशिवाय मजा नाही, ही तर खरी गोष्ट आहे.
हम्म.
हा कॉम्बिनेशन तुझा भाई, तूच ट्राय कर. ही पण खा.
मला तर खाल्लेली आहे मी, ती खूप छान आहे. यात खजूरचा प्रॉपर चव आहे, फिलिंग सुद्धा प्रॉपर पूर्णपणे गच्च भरलेली आहे, त्यामुळे खायला मजा येते.
हम्म, खजूरची चव येते याच्यामध्ये प्रॉपर. तर मित्रांनो, Puranpoli जी आहे ना ती आमटीसोबत, परत दुधाला ते गुळ गुळवणी बोलतात आमच्या इथे, त्याच्यासोबत खातात.
हम्म.
तुम्ही कशासोबत खातात हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मला तर पर्सनली जेवायचं असेल किंवा म्हणजे कधी पण Puranpoli बनली असेल ना, तर मी आमटीसोबत नाही खात, दुधासोबत नाही खात, माझ्यासाठी सेपरेट चहा बनवतात. मला चहा आणि Puranpoli एवढी आवडते, हा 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 काय विचारायची सोय नाही. आता पण माझ्या तोंडात पाणी आलं चहा आणि Puranpoli बोलल्यावरती. जर तुम्हाला देखील चहा आणि Puranpoli आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता ह्या Puranpoli आम्ही संपवतो आणि नाही आता काय
<coughs> गोड खूप झालेलं आहे, आता काहीतरी तिखट मागवूयात.
चालेल. आता कॉम्बिनेशन आपलं जसं जसं जास्त होते ना तसं वियर्ड वियर्ड होत चाललंय. तर आता आपण काहीतरी तिखट मागूया. आणि ह्या Puranpoli घर इथे Marathi ऑथेंटिक डिश पण आहेत, जसं की तू बघू शकते कोथिंबीर वडी, परत दही धपाटे हे पण आहेत. तर आपण एक कोथिंबीर वडी आणि दही धपाटा घेऊया.
चालेल.
चला मग. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे आपण व्हिडिओची एंडिंग गोडणी करतो प्रत्येक वेळी. आता आपण या टाईपला तिखट खाऊन आपली एंडिंग करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपले दही पार,
एक मिनटं थांब, हा व्हिडिओचा शेवट नाहीये, शेवट आपण मोदकांनी करणार आहोत.
म्हणजे तुझी अजून इच्छा आहे की आपण काहीतरी खायचंच आहे गोड.
येस, मोदक कसे मिस करणार आपण?
ठीक आहे, मोदक पण खाऊ चालेल. आता आपला दही धपाटा आणि कोथिंबीर वडी आलेली आहे. तर मी तर पहिल्यांदा असं बघितले धपाटे इतका पुरी आहे समजत नाही, गोल फुगले आहेत एकदम. धपाटे असतात ते एकदम पातळ असतात, चपटे चपटेवाले.
हम्म.
तसं नाही, तू सुरुवात कशापासून करशील?
मी सुरुवात कोथिंबीर वडीपासून करणार आहे.
चालेल, कर मग तू कोथिंबीर वडी खा, मी दही धपाटे खातो. कसं आहे?
जास्त करून यात बेसनची चव येते, कोथिंबीर थोडी कमी आहे, खुसखुशीत आहे, मस्त.
हम्म,
बघू शकता.
पण बेसन जास्त लागतंय का?
येस, पण बेसनची चव जास्त आहे यात.
आता मी धपाटे खातो, पहिले असेच खाऊन बघतो. हम्म, धपाट्याला स्वतःची म्हणजे अशी चव आहे, जरा तिखट आहे आणि त्याच्यामध्ये जे त्यांनी मसाले वगैरे टाकलेत ना, ते चव लागते प्रॉपर. तर दह्यापासून आपण एक बाईट घेऊ. हम्म, एक नंबर. आता ह्याच्यासोबत खाऊया.
मी पण आता ट्राय करते.
हम्म. ही चटणी मला वाटतं ते काय बोलतात, नुसती कोथिंबीर आणि मिरची बारीक केले ती चटणी आहे ही. कशी वाटली चपात्या?
दह्यासोबत ठीक लागतं, थोडीशी आंबट चव येते.
हम्म. आता कोथिंबीर वडी मी खातो, तू तर ट्राय केलीस. कोथिंबीर वडी जवळून बघा, कोथिंबीर दिसते बऱ्या प्रमाणात, आता चव घेऊनच कळेल कशी आहे. हम्म. बेसन जरा जास्त लागतंय. कोथिंबीर वडी बोलल्यावर नुसती कोथिंबीर पाहिजे माझ्या हिशोबाने तरी. मी एका जागी कोथिंबीर वडी खाल्लेली, काय कोथिंबीर वडी होती माहिती आहे का, त्याची जर तू चव बघशील ना, हा हा एक नंबर. ही मीडियम लेवलची कोथिंबीर वडी आहे. दोन्ही पण म्हणजे ॲव्हरेज आहेत आपले, घेऊ शकता तुम्ही, ट्राय करू शकता, वन टाइम ट्राय करू शकता. पण जर इथे आलात नक्की पुरणपोळीसाठी मात्र नक्की या. तर मित्रांनो आता हे आम्ही संपवतो आणि तुला मोदक चालेल, मोदक ऑर्डर करू.
आता मोदक ऑर्डर करूयात.
मी मगाशी बोललेलो तिखट म्हणजे आपली एंडिंग असेल आज, पण तसं नाही, स्नेहाने ते होऊन नाही दिलं, आपली परंपरा मोडून नाही दिलेली.
चला जाऊ.
मोदक तिला खायचे तर गोडच एंडिंग आहे, मोदकसाठी वेट करा. चला मग. तर मित्रांनो जसं की स्नेहा बोललेली मोदक आलेले आहे, तर मी स्नेहालाच बोलेन की तू मोदक खाऊन बघ.
येस, मी मोदक ट्राय करते. पण बघू शकता मोदक पूर्णपणे भरलेला आहे फिलिंगनी.
हम्म खोबऱ्याचं वाटण आहे.
मी एक बाईट घेतेय. वाटण नाही, याला वाटण नाही म्हणत, सारण नाही, याला सारण म्हणतात.
मग सारण सारण सॉरी सॉरी थोडी चुकी होते कधीतरी.
थोडं कमी गोड आहे पण छान आहे.
मोदक असा नसतो खायचा पहिली बात तर. मोदक जर असं तोडून खाल्ला तर पाप लागतो. मोदक असं असतो.
हम्म,
मस्त होता मोदक, त्याच्यावरती जे त्यांनी साजूक तूप टाकलेलं, हा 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 म्हणजे हरव हरवल्यासारखं झालं मला खाल्ल्या खाल्ल्या. आणि अजून काय तुला कसं वाटलं मोदक?
खूप छान होता. घरच्यासारखं त्यांनी वरून तुपाची धार सोडली मोदकावर, चवीला खूप छान होता.
हम्म.
वरून जे तांदळाचं सारण, तांदळाचं पीठ होतं ते पातळ होतं आणि आतमध्ये पूर्णपणे भरलेला होता तो मोदक, त्यामुळे खायला मजा आली.
तर मित्रांनो हा होता आजचा आपला व्हिडिओ. आज खूप पुरणपोळ्या खाल्ल्या. स्नेहा, तुला कोणत्या दोन पुरणपोळ्या आवडल्या?
मला खोबऱ्याची आणि अंजीरची Puranpoli आवडली.
अच्छा, म्हणजे तुझ्याकडून त्या टॉप रेटेड आहेत दोन.
येस.
माझ्याकडून आहे पायनॅपल आणि जी आपली ट्रेडिशनल असते डाळवाली Puranpoli, ती मला खूप आवडली, ती खूप छान होती. जर कधी वाशीमध्ये आलात आणि Puranpoli खायची इच्छा असेल तर नक्की पुरणपोळी घरला व्हिजिट करा
आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
आणि जेवढा व्हिडिओ तुम्हाला शेअर करता येईल तेवढा करा. आणि Puranpoli तुम्हाला कोणती खायला आवडेल हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आजचा व्हिडिओ इथेच समाप्त करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा प्या आणि चटपटीत राहा.
खा प्या चटपटीत राहा. Bye bye.
Bye bye.
नमस्कार मंडळी, मी नाही मी निघते माझ्या तोंडातून.
आणि स्नेहा आता काय?
मोदक. आता मोदक खाऊन कसं वाटलं?
मला खूप चांगलं वाटलं उंदीर मामा.
<laughs> मी का तुला उंदीर मामा वाटते का?
हो, मग मी काय तुला मोदक वाटतोय का?
हो.
तर मित्रांनो, माझ्याकडून पूर्ण माझ्या युट्यूब फॅमिलीला आणि त्यांच्या कुटुंबाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
Bye bye.
Bye.